स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे 7:30 वाजलेले आहे. बाहेर पाणी शिंपलेलं आहे आणि रूममध्ये बघू शकता हे आवरायची आहे मला. तर आधी बाहेर पाणी वगैरे शिंपलं, त्यानंतर रांगोळी काढली, नंतर म्हटलं रूम आवरते. तर इथे जिऱ्याचं पाणी केलेलं ते उकळून घेतलं. त्यानंतर रूम आवरली आणि नंतर हे पार्सल ओपन करायचं होतं. हे कालच आलेलं होतं पण म्हटलं राहून गेलं ते, मग ते पार्सल ओपन केलं मी. तर ह्या मी 2 कुर्ता सेट मागवलेले आहे. तर 545ला ते पडले मला आणि कॉटन मटेरियल होतं त्यामध्ये, पण हे मला वाटत नाही कॉटन आहे म्हणून, कारण मिक्स आहे. पण ठीक आहे, डेली यूजसाठी छान आहेत. आणि छान याला पुढे अशा बटन आहेत आणि कुर्ती विथ पॅन्ट असा सेट येईल तो. आणि हे 2 कलर आहेत, छान आहे. तर अगदी कमी किमतीमध्ये बऱ्यापैकी मिळाले ते. आणि इथे बाहेर तुरीच्या शेंगाचे दाणे काढले, तर ते बाहेरच त्याचे साल राहिले टरफल आणि काही शेंगा राहिलेल्या. बाकी थोडं जसा वेळ भेटला तसं थोडे थोडे मी दाणे काढत असते. आणि ह्या शेंगा सुकत आलेल्या आहे. शेंगा यावेळेस काही इतक्या व्यवस्थित नाही आणल्या त्या 1 किलो आणल्या, पण त्यामध्ये काही दाणे कोवळे तर काही बऱ्यापैकी ते हे झालेले आहेत. त्यानंतर इथे करायची होती मेथीची भाजी, दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. तर मेथीची भाजी म्हटलं की धुवायलाच 2-3दा पाणी घ्यावं लागतं. एक भरणं पाणी तर ते भाजी धुवण्यातच जातो, कारण माती भरपूर होती. म्हणून मी तो मोठा टब घेतलेला आहे आणि त्यामध्येच ते धुवून घेतली. असं बेसिंग असलं की बरं असतं धुवायला, पण ते नसल्यामुळे मग ते टपामध्ये पाणी जमा करावं लागतं आणि घरातलंच पाणी वापरते मी धुण्यासाठी. आणि तुरीचे काही कोवळे दाणे नव्हते, त्याच्यामुळे म्हटलं हे भाजीमध्येच टाकूया, त्याची आमटी आणि चटणीच व्यवस्थित होणार नाही. कोवळे दाणे असले तर टेस्टी होते चटणी किंवा आमटी, आणि थोडे जरड झाले असले तर मग ती व्यवस्थित होत नाही. तर इथे मी मेथीच्या भाजीमध्ये तुरीचे दाणे टाकणार आहे. तर इथे 2 कांदे घेतले, 2 टोमॅटो, हिरवी मिरची आणि मेथीच्या भाजीमध्ये टोमॅटो छान वाटते आणि बऱ्यापैकी लसूण आणि हे तुरीचे दाणे तेलामध्ये छान परतून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये मेथीची भाजी. आता ही साधारणतः अर्धा किलो मेथीची भाजी होती. आता शिजल्यानंतर ती खूप कमी होते आणि आमच्याकडे मेथीची भाजी असली तर ती जास्तच पाहिजे असते, म्हणून मी त्यामध्ये दाणे पण ॲड केले, तर बऱ्यापैकी होईल ती. आणि भाजी म्हटलं तर त्यासोबत पोळीसोबतच जास्त खातात. आणि आज वरण काही लावलेलं नाही, भात केलेला आहे एकीकडे आणि एकीकडे भाजी फोडणी दिली. आता मेथीची भाजी असली तर मी हमखास कढी करत असते, कढी भात, मेथीची भाजी आणि चपाती. तर इकडे भाजी फोडणी दिलेली आहे आणि आता करायची होती मला कढी. तर त्यासाठी मी दही मागवलं. दही मुलीला साधं आणायला सांगितलं तर तिने मलाईचं आणलं. ते दही काही जास्त आंबट नसते, त्याच्यामुळे मग कढी आंबट होणार नाही.
तर इथे कढीसाठी मिरची, लसूण वगैरे बारीक चिरून घेतले. आणि हो, मला एक सांगायचं होतं, आता मी पैठण्यांचं रिसेलिंगचं काम करते, तर आता प्रत्येक ठिकाणचे कस्टमर असतात, ते कॉल करतात. पण ते कसं आहे ना की प्रत्येक भागातली भाषा वेगवेगळी असते आणि ते आपल्या भाषेवरून बरोबर ओळखतात. तर असे काहीसं माझ्या बाबतीत होते. एक दोन कस्टमरनी मला विचारलं, आधी कॉल करतात, विचारतात ते की प्राईज वगैरे विचारतात आणि नंतर विचारतात ते की तुम्ही कुठले. तर त्यांना जर सांगितलं विदर्भ, तर ते लगेच ओळखतात, हो तुमची भाषा वाटते आम्हाला तिकडची असल्यासारखी, म्हणजे ते लवकरच ओळखतात. आणि बरोबर आहे, प्रत्येक जिल्ह्यातलं भाषेचं प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. जसं पुणे साईडला वेगळे बोलतात, मराठवाडा साईडला वेगळे, आणि सहज लक्षात येते ते. आणि आपल्यालाही वेगळी भाषा थोडी ऐकायला भेटली की थोडं नवलच वाटते. तर असो, त्यानंतर इथे कढी फोडणी घातली आणि दही मी हे मिक्सरमध्येच बारीक करून घेते, रईनी घुसळत नाही ते, कारण ते मलाईचं असलं की मग त्याला खूप घुसळावं लागते, म्हणून मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेत असते. त्यामध्ये थोडं बेसन ॲड करून आणि छान चालू बंद करून 2-3दा ते करत असते, म्हणजे प्लेन कढी होते. त्यानंतर इथे भाजी तयार आहे आणि दुपारचं जेवण दिलं मुलीला, भाजी पोळी, कढी भात ती नंतर घेणार होती. तर त्यानंतर हे परत एक पार्सल आलेलं होतं. तर हे पार्सल मी मागवलेलं होतं मागच्या आठवड्यामध्ये, तर ते आज मिळालेलं आहे. आणि एका दिवशी जरी आपण 2-3 प्रकारच्या ऑर्डर केल्या तर त्या सेम एकाच दिवशी येत नाही, मागे पुढे येतात. तर ही एक तेलाची बॉटल मागवलेली होती, तर ही साधारणतः 1 लिटरची आहे आणि प्लॅस्टिकची आहे. तर ही मला 99 रुपयाला पडली. छान आहे, आता बघू वापरल्यानंतर ते लक्षात येईल. तर इथे देवासाठी वेगळं तेल आणत असते दिवा करायला, तर त्यासाठी मग या बॉटलमध्ये मी ते ठेवणार आहे. आणि रोजचं आपलं भाजीसाठी ते वेगळं, तर त्यासाठी मी ही बॉटल मागवली. आणि यामध्ये आता बघते एक पॅकेट तेल बसते की नाही बसत, तर जर एक पॅकेट जर आलं तर फारच ठीक. तर त्यावर तर कॅपॅसिटी 1000 मिलीलिटर लिहिलेलं होतं. तर त्यानंतर मी यामध्ये आता तेल टाकून पाहते, कारण मला ते दिवाबत्तीसाठीच पाहिजे होतं. तर इथे 1 लिटर ते पॅकेट बसणार असं वाटते. सुरुवातीला मी थोडं थोडंच टाकलं, म्हटलं अजून नाही जर त्यामध्ये बसलं तर प्रॉब्लेम होईल, पण ते 1 लिटरचं जे पॅकेट आहे तर ते व्यवस्थित आलं. तसं तेलाचं पॅकेट काही पूर्ण ते 1 लिटरचं नसेलच, 950 मिली असं काही आहे, तर ठीक आहे. आणि बॉटल ती उपयोगी लागली. आणि ऑनलाईन कसं आपण छोट्या मोठ्या वस्तू आपल्याला काय पाहिजे काय नाही ते ॲपमध्ये लक्षात येऊन जाते, असं जर दुकानात घ्यायला गेलं तर लक्षात येत नाही. तर असो, इथे दुपारचे 4 वाजलेले आहे. नंतर करायची होती चहा. चहा घेतल्याशिवाय आपल्याला तरतरी येत नाही कुठल्या कामाची, दुपारचा चहा पाहिजेच असतो. त्यानंतर इथे ही रॅक मला साफ करायची आहे, कारण डबे अस्ताव्यस्त झाले बघा. दिवाळीमध्ये केलं होतं त्यानंतर इथे निवांत बसून म्हटलं चला चहा घेऊया, त्यानंतर बाकीची कामे. तर 4:30 वाजलेले होते आणि आधी चहा घेते, नंतर बाकीची कामे करायची होती मला. आता संध्याकाळचं रुटीन झाडणं, कपडे वगैरे काढणं, तेच कामं. तर ही योगा मॅट मी दिवाळीच्या वेळेस धुतली होती, त्यानंतर परत एकदा धुतली आणि आत्ता परत एकदा, कारण खूप मातीने खराब झालेली होती, पण ती काही वाढलेली नाही, कारण आभाळाचं वातावरण आहे, पाऊस येतो की काय कोणास ठाऊक. कारण 2 ते 3 दिवस झाले थंडी थोडी कमी झाली आणि असं ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे ऊन काही अशी फारशी पडत नाही. त्यानंतर इकडे बघा, हा मागच्या साईडला इथून रस्ता आहे, गाड्या वगैरे जातात. मी तर अजून तो रस्ता म्हणजे तिकडनं कधी गेली नाही आणि आभाळाचं वातावरण आहे. तर रोज असे आपले daily routine, डेली कामं असतात, दुसरं काही वेगळं तर दाखवू शकत नाही. जे आपलं daily routine आहे तेच मी दाखवते. त्यानंतर इकडे या साईडला हा टावर आहे, जो की BSNL मोबाईलचा आहे. तर तो या साईडला इथे काच लावलेली आहे खिडकीला आणि काचामधून ते सरळ दिसत असते. त्यानंतर हे इथले कपडे मला लावायचे होते. आता इथे वरती मी फक्त एक टीडी ठेवलेला होता आणि एक आरसा, तरी बघा किती सामान वाढलेलं आहे, तर ते पण व्यवस्थित करायचं आहे. आणि त्यानंतर हे कपाट पण लावायचं आहे. दिवाळीमध्ये मी ते आवरलेलं होतं, परत ते मला आवरायचं आहे. आणि मी हे जे सोफ्याचं कवर आहे ते मी याला पडदा म्हणून केलेलं आहे, कारण जो सोफा आहे त्याच्याकडच्या दोन छोट्या खुर्च्या नाही आमच्याकडे, त्या गावी ठेवलेल्या आहे, तर एक लांब आहे, तर मी त्यासाठी ते कवर मागवलं, तर त्यामध्ये हे एक्स्ट्रा दोन आलेले होते, तर ते मी इथे उपयोगी लावले. आणि आता हे ब्लँकेटचं कवर ते पण फाटलेलं आहे, ते मला दुसरं बोलवायचं आहे ऑनलाईन. चला मग बाय बाय.